नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीचा नवीन चॅप्टर म्हणजेच दुसरा चॅप्टर पूर्णांक संख्येचा गुणाकार आणि भागाकार या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामध्ये प्रॅक्टिस सेट 8 या ठिकाणी आपण सोडवत आहोत, म्हणजेच सराव संच 8. तर याच्यामध्ये महत्वाचा असं आहे की आतापर्यंत आपण काय केलेलं आहे, जवळपास चौथीपासनं गुणाकार, भागाकार, बेरीज, वजाबाकी या सगळ्या गोष्टी आपण केलेल्या आहेत. परंतु या ठिकाणी आपल्याला ऋण आणि धन म्हणजे प्लस, निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह या चिन्ह असल्यामुळं आपलं थोडंसं काय होतं, गोंधळ उडतो आणि तोच गोंधळ तुमचा दूर करण्यासाठी मी या ठिकाणी तुम्हाला काही महत्त्वाच्या गोष्टी सांगणार आहे. तर आपण हे गणित सोडवण्याच्या अगोदर जर तुम्ही ते गुणाकाराचे नियम काय केले, वहीत लिहून घेतले, वारंवार ते पाहिले आणि ते जर सोडवले, त्याचा उपयोग करून गणित, तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तर बघा, सगळ्यात अगोदर मी तुम्हाला गुणाकाराचे नियम सांगणार आहे. जे काही चिन्ह असतात या चिन्हांचे नियम ते गुणाकारात वेगळे असतात आणि बेरजेत वेगळे असतात. तर या ठिकाणी आतापर्यंत तुम्ही बेरजेचे नियम काय केले आहेत, शिकले आहेत असे समजून आता मी तुम्हाला गुणाकाराचे नियम सांगत आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पण सांगेल मी, बेरजेचे पण. बघा, तर काय करायचं, चिन्हांचा वापर कसा करायचा किंवा उत्तराला चिन्ह कोणतं द्यायचं असा प्रश्न तुम्हाला वारंवार पडतो. तर बघा, समोर लक्ष द्या, अतिशय महत्वाची गोष्ट आहे. जर एखादी संख्या प्लस असेल गुणिले दुसरी संख्या मायनस असेल तर उत्तराला नेहमी मायनस चिन्ह असतं. आलं लक्षात? त्याचबरोबर एखादी संख्या काय असेल, मायनस असेल गुणिले दुसरी संख्या प्लस असेल तर त्या ठिकाणी उत्तराला नेहमी मायनस चिन्ह असतं. आलं लक्षात? त्यानंतर पुढे जाऊन जर दोन्ही संख्या काय असतील, मायनस मायनस असतील तर उत्तराला चिन्ह प्लस असतं आणि दोन्ही संख्या प्लस असतील, प्लस गुणिले प्लस असं जर असेल तर तुम्हाला उत्तराला चिन्ह नेहमी काय द्यावं लागतं, प्लस द्यावं लागतं. म्हणजे हे जे काही मी गुणाकाराचे नियम आहेत हे तुमच्या वहीमध्ये नोंद करा की हे काय आहेत, गुणाकाराचे नियम आहेत, गुणाकाराचे नियम आहेत. आणि हे वहीमध्ये असे व्यवस्थितरित्या काय करा, लिहून ठेवा, वरी लिहा गुणाकाराचे नियम. नंतर मी तुम्हाला बेरजेचे नियम सांगेल तेव्हा बेरजेचे लिहून घ्या. आता हे लिहून घ्या आणि याच्यावर आधारित हे आपल्याला गणित सोडवायचे आहेत. लिहून घ्या, मी याला मोडून टाकते आणि मग आपण आपल्या प्रॅक्टिस सेटकडे वळूया. तर बघा, जसं आपण नॉर्मली गुणाकार करतो त्याच पद्धतीनं गुणाकार करायचा आहे आणि शेवटी मी जे ते तुम्हाला नियम लिहून दिले आहेत त्याचा विचार करून उत्तराला चिन्ह द्यायचं आहे. तर बघा, सुरुवात करूया आपण. बघा, 7 5 किती होतात, 35 होतात. तर 35 ला 35 अगोदर लिहून घेतले. त्याच्यानंतर बघा, हे काय आहे, मायनस आहे, हे पण मायनस आहे. मायनस गुणिले मायनस म्हणजे मी मगाशी तुम्हाला लिहून दिलं होतं, काय केलं तर मायनस गुणिले मायनस बरोबर काय येते, प्लस येते. म्हणजे उत्तराला चिन्ह हे काय असणार आहे, प्लस असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की प्लस चिन्ह देण्याची गरज नाही. कुठलीही संख्या जर अशी लिहिलेली असेल तर ती काय असते, पॉझिटिव्हच असते. त्यानंतर पुढे जाऊया. बघा, 9चा पाढा आपल्याला 6 पर्यंत म्हणायचा आहे किंवा 6चा पाढा 9 पर्यंत म्हणला तरी चालतो. बघा 9 5 45, 9 सख 54, 9 सख 54 अगोदर लिहून घेतले. त्यानंतर इथं काय आहे, मायनस आहे, इथं प्लस आहे, तर उत्तराला चिन्ह काय देणार? मी तुम्हाला मगाशी सांगितलं काय असलं, एक जर मायनस असेल आणि दुसरं जर प्लस असेल तर उत्तराला नेहमी मायनस चिन्ह असतं, म्हणजे त्या ठिकाणी मायनस 54 किंवा या ठिकाणी 54 आपलं उत्तर जे आलेलं आहे ते काय आलेलं आहे, मायनस मध्ये आलेलं आहे. आता पुढे जाऊन बघा, 9 चौक किती होतात तर 36 होतात किंवा 4 9 36, कुणाचाही पाढा कुणापर्यंत म्हणला तरी पण चालतो. आता बघा इथं काय आहे, अलीकडं मायनस होतं तर इथं पलीकडे गेले मायनस, एक मायनस एक प्लस, म्हणजेच काय तर एक प्लस गुणिले मायनस, म्हणजेच उत्तराला चिन्ह काय असणार आहे, मायनस असणार आहे. मग आपलं उत्तर किती आलं होतं तर 36 आणि ते आहे मायनस. त्यानंतर बघा पुढे जाऊन आता 7चा पाढा 8 पर्यंत म्हणा किंवा 8चा पाढा 7 पर्यंत म्हणा, म्हणजे 7 8 किती होतात, 56 होतात. तर 56 ला 56 आपण अगोदर लिहून घेतले. आणि आता बघा हे काय आहेत, एक आहे प्लस आणि एक आहे मायनस, आणि त्या ठिकाणी मी काय लिहिलंय, प्लस मायनस काय होते, मायनस होते. त्यानंतर पुढे बघा आता आपल्याला 124 गुणिले 1 करायचं आहे आणि दोन्हीला पण काय आहे, मायनस मायनस, बरं चिन्हाचा विचार आपण नंतर करूया. 124 गुणिले 1 म्हणजेच 124. त्यानंतर मी सांगितलं होतं तुम्हाला की मायनस मायनस काय होते, प्लस होते, म्हणजे याला चिन्ह देण्याची गरज नाही. त्यानंतर बघा 12चा पाढा आपल्याला आता 7 पर्यंत म्हणायचा आहे, तर 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सख 72 आणि 12 सती 84. मग तुम्ही इथं काय करणार, 84 लिहिणार. आता इथं पण मायनस आहे, इथं पण मायनस आहे, म्हणजे उत्तर काय येणार आहे, प्लस मध्ये येणार आहे. तर झालं तर मग ते पुढे जाऊया. आता बघा 63 ला 7 न गुणायचं आहे, तर तुम्ही गुणाकार चुकू नये यासाठी तुम्ही असं पण मांडू शकता, उभ्या पद्धतीने मांडून त्याचा गुणाकार करायचा. बघा 7 त्रिक 21, 21 ला 1, हातचे आले 2 आणि काय 7चा पाढा 6 पर्यंत म्हणायचा आहे, 6 6 36, 6 7 42, 42 आणि 2 44, म्हणजे आपलं उत्तर आलंय 441. आता बघा दोन्ही पण काय आहेत, हे पण मायनस आहे, हे पण मायनस आहे, म्हणजे उत्तर काय येणार आहे, प्लस मध्ये येणार आहे. त्यानंतर शेवटी आता आपल्याला 15चा पाढा 7 पर्यंत म्हणायचा आहे. पाढे पाठ असतील तर ठीकच आहे, परंतु तुम्ही तर आता कितवीला आहात, सातवीला आहात, तुम्हाला 15चा पाढा तर यायलाच पाहिजे. बघा 15च्या पाढ्यामध्ये 7 नंबरला किती आहेत, तर 15 1 15, 15 2 30, 15 त्रिक 45, 15 चौक 60, 15 पंचे 75 आणि 15 सख 90, 15 सत 5 दशक, म्हणजेच 105. आलं लक्षात? तर आता प्रश्न राहिला तो म्हणजे चिन्हाचा. एक आहे मायनस आणि एक आहे प्लस, म्हणजे पहिला आहे मायनस आणि दुसरा आहे प्लस, तर उत्तराला चिन्ह येणार मायनस. हे नियम तुम्ही आता काय करा, पाठच करून टाका. तर अशा पद्धतीनं हा सराव संच या ठिकाणी संपतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.